लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. तर इकडे कलाचा वाढदिवस येणार असतो. कलाचा वाढदिवस आहे हे कोणाच्याच लक्षात नसतं, परंतु जेव्हा अद्वैतच्या लक्षात येतं तेव्हा अद्वैत सर सरप्राईज देण्याचं ठरवत असतो, परंतु सरोज मात्र विरोध करत असते. कलाचा वाढदिवस साजरा करण्याची काही एक गरज नाही, तरी पण अद्वैत कुणाचं काही एक ऐकत नाही. अद्वैत कलाचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतो आणि तो सर्व कुटुंबालाही सामील करतो. चांदेकर कुटुंब नाही तर खरे कुटुंबियांनाही तो बोलावतो. अद्वैत कलाला सरप्राईज गिफ्टसुद्धा देत असतो. पहिलं गिफ्ट म्हणजे नेकलेस आणि दुसरं गिफ्ट म्हणजे स्कूटर. कलासाठी स्कूटी आणलेली असते, तर इकडे स्कूटी बँकेची लोकं घेऊन जातात हप्ता फेडण्यासाठी आणि म्हणूनच तिच्याकडं स्कूटी नसते. त्यामुळे अद्वैतने एक स्कूटी खरेदी केलेली असते आणि अद्वैत जेव्हा कलाला ते सरप्राईज देतो तेव्हा कला खूपच आनंदी होते. तर इकडे अद्वैत अचानक अद्वैत कलाचा वाढदिवस स्पेशल असा का करतो आणि तेही सरोजचा नकार असताना अद्वैत कलाचा वाढदिवस का साजरा करतो, त्याचबरोबर तो कलाला सरप्राईज का देत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अद्वैतला कलाचा वाढदिवस आहे हे कसं समजतं हे आपण आता पाहणार आहोत. कला चांदेकराच्या इथे अद्वैत बरोबर लग्न करून आलेली असते तेव्हा कलाचा अद्वैतने आणि सरोजने खूप अपमान केलेला असतो, तिला खूप काही ऐकवलेलं असतं. नैनाच्या चुकीमुळे कलाला खूप काही ऐकावं लागतं, परंतु तिच्या तोंडातून एक शब्दही येत नाहीये, कारण तिला चांदेकर कुटुंबात तिच्या आईवडिलांसाठी राहायचं असतं. म्हणूनच तिने आईवडिलांचा मान ठेवून आणि आबांचा मान ठेवून सर्वांचं प्रेमाने सर्व काही करत असते. आबांची पूर्णपणे काळजी कला घेत असते. कुणाला काय हवं आहे तेही कला बघत असते. आबांची गोळ्या औषधं आणि कुणाला कोणता पदार्थ खावा असा वाटतो हे सर्व विचारून ती घरात सर्वांना पोहोच करत असते. सरोज आणि अद्वैतचा राग सहन करून सुद्धा ती त्या सर्व लोकांची काळजी घेते घेत असते आणि याची जाणीव अद्वैतला सुद्धा होत असते. अद्वैतला कळत असतं की कला ही वाईट मुलगी नाही, नैना खूप वाईट आहे आणि ती माझ्या आयुष्यात नाही आली हेच बरं झालं आहे. कला खूप चांगली मुलगी आहे, तिला कसलीही हौस नाही, तिला श्रीमंतीचा गर्व नाही. ती खूप साधी आणि सिंपल आहे हे अद्वैतला कळतं आणि ती नेहमी सगळ्यांच्या भल्याचाच विचार करत असते हे अद्वैतला सुद्धा जाणीव झालेली असते. तर इथे अद्वैतला माहीत असतं की डिझाईनचं काम करत असते. दागिन्यांचे डिझाईन तयार करून ती चांदेकरांना देत असते आणि म्हणूनच चांदेकरांचा खूप मोठा फायदा होत असतो. एकसुद्धा डिझाईन त्यातली रिजेक्ट होत नसते आणि म्हणूनच चांदेकर फायद्यात असतात. खूप मोठमोठ्या डील त्यांना मिळत असतात. ते अद्वैतला माहीत असतं. कलाचे आपल्यावरती खूप उपकार आहेत. कारण तिने जेव्हापासून डिझाईन तयार करून द्यायला लागले आहे तेव्हापासून चांदेकरांना खूप मोठा फायदा होत आहे हे त्याला माहीत असतं आणि म्हणूनच तो कलाला म्हणूनच त्याला आता कलाला मदत करायची असते. परंतु अद्वैतला काही माहीत नसतं की नेमकं कलाची मदत काय करू, कारण ती खूप साधी आहे आणि तिला कुणाचेही उपकार नको असतात. कलाचा वाढदिवस येतो. कलाचा वाढदिवस आहे हे तिच्या माहेरी म्हणजेच खरे कुटुंबियांना माहीत असतं, परंतु चांदेकरांना अजिबात माहीत नसतं. कारण कलाने कुणालाही सांगितलेलं नसतं की माझा वाढदिवस आहे. तर आता दुसऱ्या दिवशी कलाचा वाढदिवस असतो. त्या रात्री तेव्हा ती रात्री अद्वैतबरोबर अजिबात भांडत नाही. तो तिला काहीही बोललं तरी ती शांत बसते. ती काही एक बोलत नाही, कारण कारण तिचा जो वाढदिवसाचा दिवस असतो तो तिला अजिबात खराब करायचा नसतो. तेव्हा तिने शांत बसण्याचा निर्णय घेतलेला असतो. कला सकाळी लवकर उठते आणि आपली सर्व कामे आवरते आणि ती देवपूजा करते. खूप छान असा अभंगही म्हणते. ती छान अशी आरतीसुद्धा म्हणते आणि सर्वजण जागे होतात आणि ते आरतीला सुद्धा येतात. तेव्हा कला सर्वांचा आशीर्वादसुद्धा घेते आणि ती आबांना म्हणते की आबा, मला एका मंदिरामध्ये जायचं आहे, मी जाऊ का? तेव्हा कला मंदिरामध्ये जायला निघते आणि ती तिच्या आईवडिलांना म्हणते की मला घरी यायचं आहे आणि तेही तुमचा आशीर्वाद घ्यायला. तेव्हा इथे संगीता म्हणत असते की तू तुझ्या घरच्यांना विचारलं आहे का? तू तुझ्या घरच्यांना सांगितलं आहे का की आज माझा वाढदिवस आहे म्हणून, आज तुझा वाढदिवस आहे म्हणून. तेव्हा कला म्हणते मी नाही सांगितलं.
तेव्हा इथे अद्वैतला वाटतं की कला सकाळ सकाळ कुठे गेली आहे. तो सर्वांना विचारत असतो की खरे कुठे गेली आहे. तेव्हा रजनी म्हणते की ती मंदिरामध्ये गेली आहे. तिने सकाळी लवकर उठून सर्व कामे आवरून देवपूजा वगैरे करून ती आता बा बाहेर मंदिरामध्ये गेली आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की ती कधीही बाहेर जात नाही आणि आजच ती कशी काय गेली. तो आता खूप मोठ्या विचारात पडलेला असतो. तो कलाची वाट बघत बसलेला असतो. कलाला यायला उशीर झालेला असतो. त्याचं चार्जर वगैरे जे काही आहे त्या वस्तू त्याला मिळत नसतात, म्हणून तो कलाची वाट बघत बसलेला असतो. कलाला यायला उशीर होत असतो. तेवढ्यातच कलाचं आधार कार्ड अद्वैतच्या हातात लागतं. कला ती टेबलवरतीच विसरून गेलेली असते. अद्वैत त्याच्यावरची जी जन्मतारीख असते ती तो पाहत असतो आणि म्हणतो की खरेचा वाढदिवस या तारखेला असतो का? आणि त्याच दिवशी खरेचा वाढदिवस असतो हे त्याच्या लक्षात येतं आणि तो म्हणतो, खरेंना तर माहीत आहे का की आज त्यांचा वाढदिवस आहे म्हणून, आणि चांदेकरांना तर कुणालाच माहीत नाहीये. मी तिला बारा वाजता विश केलं असतं तर बरं झालं असतं ना, परंतु मलाही कलाच्या वाढदिवसाबद्दल काहीच माहीत नव्हतं, असं तो म्हणतो. असं म्हणून अद्वैत म्हणतो की आता चला आपण खरेंना सरप्राईज देऊया. तिला आम्हाला कोणाला सांगायचं नसेल की आज तिचा वाढदिवस आहे म्हणून, जेणेकरून आम्ही तिला सर्वजण विश करू. तिला ते आवडत नसेल म्हणून ती कुणाला काही सांगत नाहीये, परंतु मी आता तिला सरप्राईज देणार. परंतु कला मंदिरामधून आलेली नसते. अद्वैत खाली जातो आणि आबांना म्हणतो की आबा, आज खरेंचा वाढदिवस आहे, आपण तो साजरा करूया का? तेव्हा सरोज म्हणते, कशाला, तिने आपल्याला सांगितलं आहे का तिचा वाढदिवस आहे म्हणून? तेव्हा आबा म्हणतात, सरोज, घरच्या लक्ष्मीचा वाढदिवस आहे, तो साजरा करायला नको का? आपल्या घरामध्ये सर्वांचे वाढदिवस साजरे होतात, अगदी माझे माझासुद्धा. ती तर माझ्यापेक्षा लहान आहे आणि तिचा वाढदिवस साजरा केला म्हणून काय झालं? आबा म्हणतात, अद्वैत, तू कलाचा वाढदिवस साजरा कर, तुला जे सरप्राईज द्यायचं आहे ते तू दे. अद्वैत म्हणतो, घर तर डेकोरेट करायचं, परंतु छानसं गिफ्टही द्यायचं. आबा म्हणतात, आपल्या चांदेकरांच्या इथून चांगल्यात चांगला जो हार आहे तो तिला तू गिफ्ट कर. तेव्हा अद्वैतने खूप छान असा दागिना तिच्यासाठी निवडलेला असतो. तो नेकलेस तिला खूपच आवडलेला असतो. तिला तो नेकलेस आवडेल असाच खूप छान आणि नाजूक आणि छोटासा तिच्यासाठी निवडलेला असतो. ते एक गिफ्ट असतं आणि दुसरे म्हणजे साडी आणि तिच्यासाठी एक स्कूटी सुद्धा त्याने घेतलेली असते. कारण तिला बाहेर जाताना कुठलीही गाडी नसते. ती रिक्षाने जाते आणि रिक्षानेच येते. अद्वैतला माहीत असतं की लग्ना अगोदर तिच्याकडे एक स्कूटी होती, तिला चालवता सुद्धा येते. मग आपण तिला एक स्कूटी दिली तर काय बिघडलं? आणि तसंही तिची खूप आपल्याला मदत होते. चांदेकर कुटुंबीयांना तिच्यामुळे खूप फायदा होत असतो हे अद्वैतला माहीत असतं आणि त्याच्यामुळेच अद्वैतनं सर्व ही तिच्यासाठी तयारी केलेली असते. साडी, नेकलेस व स्कूटी आणि छान असा केक मागवलेला असतो. तेव्हा इथे कला म्हणते, आई बाबा मी घरी येते. तेवढ्यातच अद्वैतने संगीताला फोन करून सांगितलेलं असतं की आई, आम्ही आज खरेंचा वाढदिवस साजरा करणार आहोत आहोत तेव्हा संध्याकाळी तुम्हाला सुद्धा घरी यायचं आहे. तेव्हा इथे तिचे आई वडील सुद्धा म्हणतात ठीक आहे, परंतु तुम्ही ते कलाला सांगू नका असंही सांगितलेलं असतं. कला म्हणत असते मी घरी येते. तेव्हा संगीता म्हणते, बेटा तुला घराला कुलूप दिसेल, कारण आम्ही बाहेर आलेलो आहोत, तू नंतर ये. कला म्हणते, आज माझा वाढदिवस आहे आणि मला कुणीही विश केलेलं नाहीये. परंतु यामागे अद्वैतचा हात असतो. अद्वैतने सर्वांना सांगितलेलं असतं की कुणीही कलाला विश करू नका, आपण तिला सरप्राईज देऊयात.
तर कलाने आबांकडून आणखीन एक परवानगी घेतलेली असते, ती म्हणजे अनाथाश्रमामध्ये जाऊन तिथल्या मुलांना खाऊ वगैरे देण्याची. आणि आता या संधीचा फायदा अद्वैत घेतो आणि तो संपूर्ण घर खूप छान पद्धतीने डेकोरेट करतो. अद्वैत सर्व खरे कुटुंबियांना बोलवून घेतो आणि सरप्राईज देण्यासाठी सर्वजण तयार होऊन बसलेले असतात. तर जेव्हा कला घरी येते तेव्हा संपूर्ण घरामध्ये अंधार असतो. कलाला वाटतं की घरातील सर्वजण कुठे गेले, म्हणून आता ती अंदाजपंचे तिच्या नेहमीच्या रूमकडे वळत असते. तेवढ्यातच लाईट्स ऑन होतात आणि घरातील सर्वजण हॅपी बर्थडे कला असं म्हणत कलाला विश करतात. अद्वैतने केलेलं डेकोरेशन खूप उत्कृष्ट अशा प्रकारचं असतं. तेव्हा कला म्हणते की तुम्हाला हे सगळं काही कसं कळलं?
माझा वाढदिवस आहे ते तुम्हाला कोणाकडून समजलं? तेव्हा तिथे कलाचे आई बाबा म्हणजे संगीता आणि दिनकर आलेले असतात. तेव्हा त्यांना पाहून कला खूप सरप्राईज होते आणि ती म्हणते, आई बाबा मी घरी येणार आहे म्हटल्यावरती तुम्ही मला म्हणालात की मी बाहेर आलो आहोत आणि मग तुम्ही इथे कसे काय? मी तिकडे तुमचा आशीर्वादच घेण्यासाठी येत होते. तेव्हा आबा म्हणतात, सुनबाई तुला काय वाटलं, तू आम्हाला सांगितलं नाही की आज तुझा वाढदिवस आहे तर आम्हाला कळणार नाही का? तेव्हा कला म्हणते, तुम्हाला कसं काय कळालं, काजूने सांगितलं का? अद्वैत म्हणतो की कला तुझा आज वाढदिवस आहे, मग तू चांगलं तयार होऊन ये. अद्वैतने कलासाठी साडी आणलेली असते. अद्वैत म्हणतो, कला मी तुझ्यासाठी आणलेली साडी आहे ना, तू ती नेसून ये, तेच तुझ्या वाढदिवसाचं गिफ्ट आहे. आणि आता कला खूप छान अशा प्रकारचं मेकअप करून नटून थटून येते. तेव्हा सर्वजण कलाकडे बघतच राहतात. कला खूप सुंदर दिसत असते. सर्वजण कलाला केक कट करण्यासाठी सांगतात. आबा म्हणतात, अद्वैत कलासाठी काय गिफ्ट आणलं आहेस की नाहीस? तेव्हा अद्वैत आता चांदेकरांच्या डिझाईनमध्ये सगळ्यात उत्कृष्ट डिझाईन असलेला चांगला असा नेकलेस आणि सर्वात सर्वात महागडा नेकलेस अद्वैतने कलासाठी आणलेला असतो. आणि अद्वैत आता तो नेकलेस कलाला गिफ्ट म्हणून देतो. कलाला तो नेकलेस खूप आवडतो. कला म्हणते, अरे पण चांदेकर याची काय गरज होती? तेव्हा आबा म्हणतात, कला तुझा लग्नानंतरचा पहिला वाढदिवस आहे, मग नवऱ्याने तुला गिफ्ट द्यायचं की नको याचा प्रश्नच पडत नाही. नयना हे सर्व बघून खूप जळत असते आणि तिला खूप राग येत असतो आणि ती म्हणत असते की कलाची लायकी आहे का एवढा महागडा असा नेकलेस घेण्याची आणि घालण्याची? हे सगळं काही माझं व्हायचं होतं आणि असायला पाहिजे होतं, परंतु ते सर्व काही कलाने माझ्याकडून हिसकावलं आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की खरे तुझ्यासाठी फक्त एवढं सरप्राईज नाहीये. अद्वैतने कलाला साडी नेकलेस दिलेलं असतं. अद्वैत म्हणतो की खरे बाहेर चल. तर अद्वैतने कलासाठी एक नवीन स्कूटर आणलेली असते आणि ती स्कूटी पाहिल्यानंतर नैना कलावरती आणखीनच जळते. हे पाहून सरोजला खूप आश्चर्य वाटतं. सरोज विचार करत असते की अद्वैत कलासाठी एवढं सर्व काही का खरेदी करतोय? अद्वैतला कलाच्या प्रेमाची जाणीव झालेली असते, म्हणूनच अद्वैत कलासाठी हे सर्व काही करत असतो. कलाला अद्वैतचं सरप्राईज खूप आवडलेलं असतं आणि खूप मोठं सरप्राईज म्हणजे कलाच्या वाढदिवसाला कलाचे आई वडील चांदेकरांच्या इथे आलेले असतात आणि त्यांना बघून कला इथे खूपच जास्त.